रिक्षा चालक बंधूंनो, फार मोठं संकट तुमच्यावर आलेलं आहे. मला तर या सय्यदने माहिती दिली, पंधरा हजार रिक्षा आहे आणि निम्म्या रिक्षा हे नूतनीकरण झालेलं नाही. त्यापैकी पाच हजार रिक्षा सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च केल्याशिवाय त्या ठिकाणी त्या रिक्षाचं नूतनीकरण होणार नाही. मोठा पेच आपल्या पुढं. आणि सरकारने सांगितलं, मी रोज पन्नास रुपये दंड करणार. आपले राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात, मी एक रिक्षावाला आहे, मी युसुफ मेजरला घेऊन दोनदा त्यांना भेटला रिक्षा चालकाच्या प्रश्नावर. त्यांना सांगितलं, मी रिक्षावाल्याकरता आवाज काढणारा पहिला आमदार आडम मास्तर होता, हे रेकॉर्डवरनं काढा. मला मुख्यमंत्र्यांनी म्हटलं, उदय सामंतकडे मी मीटिंग लावायला लावतो. मी म्हणलं, कोणापुढे लावा, पण त्याला निर्णयाचे अधिकार आहे का? मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला जे अधिकार आहेत ते सावंताला नाही आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तुमच्या रक्तात जर रिक्षावाला असेल मीटिंग लावा. हे सगळ्या समक्ष बोललो मी. किसके बाप को डरने वाला आदमी नहीं, सिर्फ डरता ऊपर वाले से. अजूनपर्यंत मीटिंग लावू लागला ते. आता रिक्षावाल्याला न्याय मिळवल्याशिवाय आडम मास्तर स्वस्थ बसणार नाही.
म्हणून मी पहिली घोषणा करत आहे, कृती समितीनं ठरवलेला आहे, येत्या तीन तारखेला सकाळी अकरा वाजता चार हुतात्म्या पुतळ्यापासून रिक्षावाल्याचा प्रचंड मोर्चा कलेक्टरवर जाणार. तुम्ही परवानगी द्या नाही द्या, मागायचा प्रयत्न करू आम्ही. किती पोलिसांचा आणा, त्यावेळेला शांततेने रिक्षावाला कलेक्टर कचेरीत कूच केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा.
आज रिक्षा चालक संघटना संयुक्त कृती सोलापूरच्या वतीने रिक्षा चालक निर्णायक मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचे अध्यक्ष माननीय माजी आमदार नरसय्या आडम मास्तर आणि प्रकाश आडमकर साहेब यांच्या नेतृत्वात हे मेळावा संपन्न झाला. आणि आज या मेळाव्यामध्ये माननीय आडम मास्तर यांनी घोषणा केलेली आहे की तीन तारखेला तीन जुलै दोन हजार चोवीस ठीक अकरा वाजता चार हुतात्मा चार पुतळ्यापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य आणि दिव्य असा मोर्चा निघणार आहे. तरी सर्व रिक्षा चालकां बांधवांना आणि सर्व संघटनांना मी विनंती करतो संयुक्त कृती समितीतर्फे की आपण या भव्य आणि दिव्य मेळाव्यास उपस्थित राहून आपले सहकार मित्रांसोबतही उपस्थित राहून मोठ्या संख्येने रिक्षा चालकांची जी समस्या आहेत, जे अडीअडचणी आहेत ते दूर करण्यासाठी उपस्थित राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.